I B M कंपनीने तयार केलेली एखाद्या वॉशिंग मशीनसारखी दिसणारी ही हार्ड डिस्क,
Und das das Problem ist jetzt.
याची स्टोरेज कॅपॅसिटी किती असेल बरं? फक्त पाच एम बी. हो, म्हणजे एखादं गाणं भरता येईल त्यात फक्त. पण ही गोष्ट आहे एकोणावीसशे छप्पन्नची आणि आज आहे दोन हजार चोवीस. आज आपण एखाद्या कॉफी मग आकाराच्या डिव्हाइसमध्ये सुद्धा जगातला सगळा डाटा भरू शकतो. आजचा आपला विषयच तो आहे D N A data storage. D N A deoxyribonucleic acid हे आपण शाळेत विज्ञानाच्या पुस्तकात पाहिलेलं चित्र. प्रत्येक माणसाचा डी एन ए हा वेगळा असतो. त्यामध्ये त्याचा रंग कसा असेल, स्किन कशी असेल, तो माणूस कसा असेल, त्याचे डोळे कसे असतील, ही सगळी माहिती भरलेली असते आणि ती वर्षानुवर्षे तिथे टिकून राहते. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात राहते. म्हणजेच एक प्रकारे आपल्या शरीरातली माहिती स्टोअर करायचं हे एक स्टोरेज डिव्हाइसच ना. जसं की हे पेनड्राईव्ह आणि हार्ड डिस्क, अगदी तसंच. आता जर डी एन एमध्ये ही माहिती सेव्ह राहू शकते तर मग आपण इतर कुठलीही माहिती, डाटा यात टाकू शकतो का? हाच प्रश्न सायंटिस्टना पडला आणि त्यांनी संशोधन सुरू केलं. सर्वात आधी हे लक्षात घ्यायला लागेल की आपल्या या डिव्हाइसेसमध्ये डाटा स्टोअर होतो कसा. तर जगातील कुठलाही डाटा असू द्यात, फोटो, व्हिडिओ, गाणी, हा डाटा आधी एका कोडमध्ये बदलला जातो. तो म्हणजे बायनरी कोड. शून्य आणि एकचे वेगवेगळे कॉम्बिनेशन तयार केले जातात आणि ही माहिती कॉम्प्युटरमध्ये सेव्ह केली जाते. पण मग आता ही माहिती डी एन एमध्ये कशी स्टोअर होणार? अवघड वाटतंय ना? सोपं करून सांगतो. डी एन एमध्ये ए टी जी सी या प्रोटीन्सचे वेगवेगळे कोड असतात आणि याच ए टी जी सीच्या कॉम्बिनेशन्समध्ये आपल्या शरीराची सगळी माहिती सेव्ह केली जाते. आपल्या प्रत्येक फीचरसाठी एक वेगळं कॉम्बिनेशन असतं. मग जर आपण या ए टी जी सीचे आपल्याला हवे तसे कॉम्बिनेशन तयार केले तर तर आपण देखील आपल्याला हवी ती एक्स्ट्रा बाहेरची माहिती या डी एन एमध्ये भरू शकतो. हीच D N A data स्टोरेजची basic idea आहे. म्हणजेच काय करायचं तर डाटा आधी बायनरी कोडमध्ये ट्रान्सफर करायचा, नंतर त्याला ए टी जी सीच्या कॉम्बिनेशन्समध्ये कन्वर्ट करायचं. पण तुम्हाला आता प्रश्न पडू शकतो की जर तुमच्याकडे पेन ड्राईव्ज आहेत, चांगल्या हार्ड डिस्क आहेत, तर मग कशाला हे D N A data storage वगैरे, याची काय गरज आहे? तर सर्वसामान्यांचा विचार केला तर दोन टी बी, तीन टी बी, फार फार तर पाच T B data storage device त्यांना सफिशियंट आहे. पण संपूर्ण जगाचं काय? दोन हजार वीसमध्ये संपूर्ण जगाचा टोटल डाटा होता तेहतीस लाख करोड जी बी. एवढा डाटा स्टोअर करायचा तर तेवढी जागा पण लागत असेल ना. आता ही गुगल डाटाची स्टोरेज रूम बघा, एवढी स्टोरेज रूम फक्त गुगलचाच डाटा स्टोअर करायला लागते.
त्यामुळेच जर आपण कमीत कमी जागेत जास्तीत जास्त डाटा स्टोअर करू शकलो तर या सगळ्या अडचणी दूर होतील. म्हणूनच हे D N A data स्टोरेजचे प्रयत्न सुरू आहेत. पण या डी एन एची अशी स्टोरेज कॅपॅसिटी किती आहे? एक ग्राम डी एन ए मटेरियलमध्ये दोनशे पंधरा पेटाबाईट, म्हणजेच काय तर जगभरात आत्तापर्यंत तयार झालेले सगळे चित्रपट, फोटोज, व्हिडिओज, गाणी हे सगळं भरूनसुद्धा त्यात थोडीशी जागा शिल्लक राहील इतकी स्टोरेज कॅपॅसिटी. आणि म्हणूनच असं म्हणलं जातं की जगातला सगळा डाटा आपण एका कॉफी मगच्या आकाराच्या डिव्हाइसमध्ये स्टोअर करू शकतो. पण सध्या यात बऱ्याच अडचणी आहेत, जसं की यासाठी लागणारा वेळ. आत्ता सध्या जर आपण एखादा फोटो या स्टोरेज डिव्हाइसमध्ये भरायचं ठरवलं तर त्यासाठी तीस ते चाळीस दिवस लागतात. पण अर्थातच जसं जसं संशोधन पुढे जाईल तसं तसं हा स्पीड काही मिनिटांवर तर काही सेकंदांवर येईल. आहे ना आपलं फ्युचर इंटरेस्टिंग? त्यासाठी ट्विग या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.